मे महिन्यात पहिला पाऊस झाल्यावर हुमणी किडीचा भुंगेरा सायंकाळी लिंबाचा पाला खायला येतो. तसेच नर व मादीचे मिलन होते. ज्या ठिकाणी लिंबाच्या झाडावर अशा प्रकारे सायंकाळी दिवस मावळायच्या वेळी हुमणी किडीचे भुंगेरे दिसतील त्या ठिकाणी त्या लिंबाच्या झाडावर कीटकनाशकाची फवारणी करावी. त्या परिसरात शेतकऱ्यांनी सामूहिक लाईट ट्रॅप्स म्हणजेच प्रकाश सापळे लावावेत. म्हणजे यानंतर 1 ते 1.5 महिन्यांनी हुमणी किडीचा म्हणजेच उनी आळीचा होणारा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो. शक्य झाल्यास लिंबाचे झाड हलवून खाली पडलेले सर्व किडे गोळा करावेत व रॉकेल मिश्रित किंवा कीटकनाशकाच्या द्रावणात नष्ट करावेत. बरेचसे साखर कारखाने देखील असे किडे म्हणजेच हुमणीचे किडे किलोवर विकत घेतात. एकात्मिक कीड नियंत्रण या पद्धतीनेच ही कीड नष्ट होऊ शकते.